नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्व प्रकारचे पिझ्झे बघितले बघा. बाजारामध्ये आजकाल भरपूर पिझ्झा येतात, पण तुम्हाला माहीत आहे का आपण तांदळाच्या भाकरीवरती पण पिझ्झा बनवू शकतो आणि तो पण आपल्यासाठी किंवा शरीरासाठी, आपल्या खाण्यासाठी खूपच हेल्दी आहे. तर अशा प्रकारे हा तांदळाच्या भाकरीचा पिझ्झा घरगुती किंवा घरीच कसा बनवायचा हेच आपण आज रेसिपी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता सुरुवात करू आपण. तर सर्वात प्रथम आधी बघा मी तांदळाची भाकरी बनवून घेणार आहोत. तर तांदळाच्या भाकरीसाठी पीठ घेतलंय तांदळाचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालून अशा प्रकारे पूर्णपणे भाकर थापून घेतलेली आहे ताटामध्ये. आता ही भाकर आपण भाजून घ्यायची आहे, शेकून घ्यायची आहे. तर तवा तापलाय, तव्यावरती भाकर टाकून दिली आहे थापलेली, त्याला पाणी लावून घेतलंय आणि दुसरी बाजू पण शेकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा दुसरी बाजू पण आपली भाकरीची शेकून झालेली आहे. आता तवा काढून ती दुसरी बाजू पण आपण तव्यावरती ही भाकर अशा प्रकारे बघा शेकून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्हाला जर तव्यावरती भाकर शेकायची असेल तर तुम्ही शेकू शकता. तर मी अशा प्रकारे बघा पूर्ण टम्म फुगलेली आणि खूपच छान असा पापडा आलेला आहे भाकरीला. तर अशा प्रकारे मी भाकर शेकून घेतलेली आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसला म्हणजेच पिझ्झा बनवूया भाकरीवरती. तर यासाठी बघा भाकर थंड झाल्यानंतर मी ताटामध्ये भाकर घेतली. ज्या भाकरीमध्ये किंवा ज्या ताटामध्ये भाकर मावेल असं एक ताट घेतलंय. ताटामध्ये बघा पिझ्झा सॉस अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने भाकरीला पूर्ण लावून घेतला आहे. एक चमचा मेयोनीज बघा अशा प्रकारे लावून घेतला आहे चमच्याच्या साहाय्याने त्यावरती पिझ्झा बेसवरती सॉसवरती. आणि त्यानंतर टोमॅटो, कांदा, शिमला मिरची चिरून घेतलेली आहे आणि ती पण या पिझ्झा बेसवरती आपण लावून घेणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मिरचीची भुकटी मिळते ती पण अशा प्रकारे मी सर्व टाकून दिलेली आहे, लावून दिलेली आहे. त्यानंतर मक्याचे दाणे ते पण आपण आवडीप्रमाणे लावू शकता, नसेल तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर बघा चीज जे भेटतं ना, तर चीज पण अशा प्रकारे आपण सर्व भाकरीवरती पिझ्झा बेसवरती पसरून दिला आहे. पाच मिनिटापूर्वी मी गॅस गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवला होता. त्यानंतर बघा आता हे ताट आपण अशा प्रकारे तव्यावरती ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून दहा मिनिटं अशाच प्रकारे एकदम स्लो गॅसवरती हा पिझ्झा आपण भाकरीचा पिझ्झा पूर्ण होऊन देणार आहोत. तर अशा प्रकारे बघा झाकण काढल्यानंतर बघा किती अप्रतिम आपला अप्रतिम असा आपला तांदळाच्या भाकरीचा पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता ही खूपच हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा हा पिझ्झा, खूप छान लागतो खाण्यासाठी. तर मग कसा वाटला तुम्हाला हा पिझ्झा नक्कीच मला कळवा, कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.